नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, होळीच्या आणि धुलिवंदनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रंगांची प्रचंड उधळण करा, पण आपल्या जीवनातला हा रंग सुद्धा बेरंग होणार नाही याची काळजी घ्या. याच्यासाठीच तुम्ही जर भविष्यामध्ये एक स्पर्धा परीक्षेतून अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगत असाल तर त्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं खूप महत्त्वाची अनाउन्समेंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी करत आहे. तुम्ही जर तयारी करत असाल येणाऱ्या एक्झाममध्ये, जसं की T E T, TET, M P S C राज्यसेवा असू द्या, एम पी एस सीमधनं कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची येणारी जाहिरात असू द्या, सरळ सेवा भरतीतनं विविध प्रकारच्या ज्या एक्झाम असतात, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल किंवा तत्सम ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहेत, W R D, W C D, ह्या सगळ्या एक्झामची आपण जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. रेल्वे भरती खूप मोठी जाहिरात आली आहे. पोलीस भरती आणि रेल्वे भरती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर महत्त्वाची सूचना आहे. पोलीस भरतीची तयारी करत असतानाच तुम्ही रेल्वे भरतीची पण तयारी करू शकतात, कारण सिलेबस हा जवळपास सारखा, फक्त थोडासा बदल जो आहे हा रेल्वे भरतीचा अभ्यास करताना केंद्राच्या लेव्हलचा जी के जी एसचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार. तेवढा बदल जर सोडला तर बाकी मॅथ रिझनिंग तुमचा कॉमनच आहे. बी एम सी महानगरपालिका भरती ह्या असंख्य प्रकारच्या सरळ सेवेच्या भरती असतील किंवा तत्सम एक्झाम तुम्ही भविष्यात जर प्रिपरेशन करत असाल, जे विद्यार्थी ग्रॅज्युएटला असतील, लास्ट इयरला आहे त्यांची एक्झाम देणारे, जे विद्यार्थी ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडलेले आहेत, जे जॉब करणारे आहेत, ज्या गृहिणी ऑलरेडी ग्रॅज्युएट आहेत आणि त्या सध्या गृहिणी म्हणून सध्या जॉब करतात किंवा गृहिणी म्हणून सध्या आहेत, अशा सर्वच गृहिणींसाठी, सर्वच नोकर चाकर विद्यार्थ्यांसाठी, सर्वच ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि लास्ट इयर अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भविष्यात एक चांगली संधी तुमच्यासाठी येऊ शकते. आणि या संधीचा फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर इग्नाइट अकॅडमीकडनं या सगळ्याच बॅचेसवरती होळी निमित्त, धुलिवंदन निमित्त ह्या रंगांमध्ये इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला ही ऑफर देण्यात आली आहे. दहा टक्के फी तुम्हाला माफ किंवा सवलतीमध्ये टीईटीच्या बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर इतर सगळे कोर्सेस म्हणजे टीईटी सोडली तर सगळ्या कोर्सेसवरती पंचवीस टक्के ऑफ आहे. खूप मोठी सवलत इग्नाइट, शक्यतो इग्नाइट अकॅडमीकडे एवढी मोठी सवलत आपण देत नाही, पण ही दिलेली आहे. सो याचा फायदा नक्की करून घ्या. ही ऑफर फक्त चार दिवस आहे, म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस एप्रिलच्या दरम्यानच तुम्हाला इथे ऍडमिशन घ्यावी लागेल, अन्यथा हे तुम्हाला ऍडमिशन या डिस्काउंटमध्ये मिळणार नाहीये. सो लगेच या बॅचला ऍडमिशन घ्या. ही सवलत आत्ता चालू झाली आहे. मी म्हटलं असेल तुम्हाला तर परत एकदा सांगतो मी, बावीस, तेवीस, चोवीस मार्च, मी एप्रिल म्हटलं पण ती मार्चच्या दरम्यानची म्हणजे या महिन्यातलीच डिस्काउंटची ऑफर आहे. सो लगेच या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ते डाउनलोड करा. त्याच्यावर जाऊन जी बॅच तुम्हाला अपेक्षित आहे त्या बॅचला लगेच तुम्ही परचेस करा, किंवा तुम्हाला जर डाउनलोड ॲप केल्यानंतर बॅच दिसत नसेल किंवा काही अडचण असेल टेक्निकली, तर खाली जो नंबर तुम्हाला दिसतो बघा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, या नंबरला कॉल करा, विशेष माहिती घ्या आणि मग तुम्ही लगेच जॉईन करा. ह्या सगळ्या बॅचेस आपल्या चालू झालेल्या आहेत. अगदी दोन चार दिवसाच्या अंतराने ह्या बॅचेस आहेत. काही बॅचेस आपल्याला लाईव्ह स्वरूपातल्या, काही रेकॉर्ड स्वरूपातल्या, पण ही जी ऑफर आहे ही तुम्हाला पंचवीस मार्च नंतर मिळणार नाही. सो माझी परत परत तुम्हाला सांगण्याचा हेतू हा आहे की तुम्ही नंतर ती मागतात पण नंतर तुम्हाला मिळणार नाही. सो लगेच ऑफर आहे, लगेच जॉईन करा. होळीच्या आणि धुलिवंदनाच्या तुम्हाला सगळ्यांना आमच्या पूर्ण इग्नाइट परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. ही होळी तुमच्या जीवनामध्ये, पुढील भविष्यात, भविष्यातील करिअरमध्ये नक्कीच असंख्य रंगाची उधळण करो हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.